नमस्कार, पुनश्च मी माझ्या या नवीन भागामध्ये ब्रह्मकमळाच्या तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. कमेंटमध्ये विचारलेल्या सगळ्या प्रश्नांचं समाधान, ब्रह्मकमळाला फुलं येण्यासाठी, भरभरून कळ्या येण्यासाठी पुन्हा काय करायला पाहिजे त्यासाठीचा हा डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ बनवायला मला गेल्या 20 ते 25 दिवसाचा कालावधी लागला आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ब्रह्मकमळाला तिसऱ्यांदा कळ्या यायला सुरुवात झालेली आहे आणि बघा या छोट्या छोट्या एक 5 ते 6 दिवसाच्या केशरी रंगाच्या कळ्या सुद्धा याला आलेल्या आहेत. एका पानावर 2 कळ्या आलेल्या आहेत. तर ब्रह्मकमळाला भरपूर कळ्या येण्यासाठी काय करायला पाहिजे हे बघा, इथे कमीत कमी 6 ते 7 कळ्या आलेल्या आहेत आणि आपण काय करू शकतो तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे यामध्ये की जे नर्सरीमध्ये वापरलं जाणारं सिक्रेट खत, तुम्ही नर्सरीमध्ये गेले असाल तर तुम्ही बघत असाल किती भरभरून कळ्या आणि फुलं आलेले असतात, तर ते मग कोणतं खत वापरतात बरं, तर ते वापरतात 05234. 05234 हे केमिकल फर्टिलायझर आहे. शक्यतोवर तर मी केमिकल फर्टिलायझर वापरत नाहीत, पण बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत की 8 वर्ष जुनं झाड आहे, 5 वर्ष जुनं झाड आहे, काहीचं तर 15 वर्ष जुनं झाड आहे. तर आपल्या झाडाला गुण येण्यासाठी फक्त आपण या केमिकल फर्टिलायझरचा उपयोग करूया. त्यामुळे झाडाला एकदा गुण आला, एकदा कळी आली की मात्र आपण हे फर्टिलायझर वापरणं बंद करूया. ते फर्टिलायझर वापरायचं कसं, तर 05234 यामध्ये नायट्रोजन प्रमाण 0 असते आणि फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचं प्रमाण हे बॅलन्स केलेलं आहे, ज्यामुळे झाडांना कळ्या येण्यासाठी झाड जे आहे ते प्रवृत्त होते आणि भरपूर कळ्या येतात. तर पहिलं माझं खताचं नाव आहे 05234. हे खत तुम्ही नक्की ट्राय करा. 1 लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा तुम्ही घ्या आणि तुमच्या झाडावर स्प्रे करा. ही बघा नंतरचे 10 दिवसांनी या कळ्या बघा किती मोठ्या झाल्या, एक 10 ते 12 दिवसाच्या या माझ्या कळ्या आहेत. यानंतर तुम्ही काय करू शकता, तुम्ही एक इप्सम सॉल्ट, इप्सम सॉल्ट म्हणजे आपल्या घरचं मीठ नव्हे, हे इप्सम सॉल्टचं दुसरं नाव आहे मॅग्नेशियम सल्फेट. यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया चांगली होते आणि झाडामध्ये सगळे पोषक तत्व जे आहेत ते भरपूर प्रमाणात पान पोहोचवतो, त्यामुळे कळ्या येण्याला सुद्धा मदत होते. त्यानंतर तिसरं तुम्ही काम करू शकता की जसं बघा तुम्हाला आता झाडांची पानं पुन्हा वाळलेली दिसतात, तर ही उन्हामुळेही होऊ शकतात आणि फंगीमुळे पण होऊ शकतात. तर फंगीसाईडचा स्प्रे करा. त्यासाठी तुम्ही साफ फंगीसाईड किंवा ॲक्ट्रा, आणि तुमच्याकडे नसेल तर साधं दालचिनीचं पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता, कारण आपल्याला माहिती आहे की पानांमधनंच कळी येते. बघा किती सुंदर कळी या झाडाला आलेली आहे, पानाला आलेली आहे. तर म्हणून पानं आपल्याला हेल्दी करायची आहेत, त्यांना फंगी नको लागायला, ते वाळायला नको. जर फंगी लागली असेल तर 1 चमचा दालचिनीचं पाणी 1 कप पाण्यामध्ये तुम्ही उकळा आणि ते 1 लिटरमध्ये टाकून सगळ्या झाडावर छान स्प्रे करा, झाडं अगदी हेल्दी होणार. आणि ही जी वाळलेली पानं आहे मी आता कापणारच आहे, तर तुमच्या झाडावर असेल तर ते कट करा. त्यानंतर कळ्या येण्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की मातीमध्ये आपली माती महत्त्वाची असली पाहिजे, ती सेंद्रिय दृष्ट्या संपन्न अशी माती असली पाहिजे. त्यामुळे तुम्ही मातीमध्ये शेणखत, गांडूळ खत, लीफ कंपोस्ट याचासुद्धा वापर करा. हे बघा, तांदळाचं पाणी मी नेहमी टाकते. तांदळाचे दाणे यामध्ये पडतात, त्यामुळे सुद्धा पोषक तत्व मिळतात. आणि ही जी वनस्पती दिसते ना तुम्हाला, ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची अशी वनस्पती आहे. ही नायट्रोजन फिक्स करते. आणि मी उपाय सांगते तुम्हाला की ही वनस्पती सहजरित्या उपलब्ध होते. हिला गोळा करा, रात्रभर पाण्यामध्ये ठेवा आणि तुम्ही त्याचं पाणी झाडाला टाका. त्यामुळे पानांची चमक वाढणार, कळ्यांचा आकार वाढणार, फुलं छान चमकदार येणार. अगदी छान वनस्पती आहे. त्यानंतर तुम्ही मातीला सतत खोरत राहा. हे तर तुम्हाला काम निश्चित 15-15 दिवसांनी करायचं आहे. त्यामुळे मुळांशी हवा खेळती राहणार आणि हवा जी आहे ती ऑक्सिजनची मुळापर्यंत पोहोचणार. त्यानंतर आपण हे बघा, आत्ता माझी ही फुलं उगवलेली आहे. रात्री 11 वाजण्याची ही वेळ आहे आणि बरीच फुलं उगवलेली आहे. एक 22 ते 23 फुलं उगवलेली आहेत. काही कळ्या पण तुम्हाला दिसतात. आता तुम्ही अजून एक उपाय करू शकता, मायक्रो न्यूट्रियंट. स्क्रीनवर मी तुम्हाला फोटो दाखवते. तुम्ही सीवीड एक्स्ट्रॅक्ट मुळाशी घालू शकता किंवा त्याचा पण स्प्रे करू शकता. ह्युमिक ॲसिड वापरू शकता. त्यामुळे मातीमध्ये पांढऱ्या मुळांची संख्या वाढणार, पोषक तत्व जे मुळं आहेत ते चांगल्या प्रकारे जे आहे ते ॲब्झॉर्ब करणार. त्यामुळे कळ्या येण्याला काय होणार, थोडी मदतच होणार. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या झाडावर मी आज बरेच उपाय सांगितले आहे. घरगुती उपाय तर मी आधी सांगितलेच आहे. मातीमध्ये तुम्ही प्रोम पण निश्चित ॲड करा. प्रोमसुद्धा खूप चांगलं फर्टिलायझर आहे, त्याचा उपयोग करा. पहिलं फर्टिलायझर तुम्हाला सांगितलं आहे मी 0-52-34 फंगीसाईडचा स्प्रे करा. इप्सम सॉल्टचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर मी मायक्रोन्यूट्रिएंट्स पण तुम्हाला सांगितले आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्ट तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्ही ह्युमिक ॲसिड वापरू शकता. दालचिनीचं पाणी तुम्ही वापरू शकता. डाळ तांदळाचं पाणी तर तुम्ही वापरताच. तर असे छोटे छोटे घरगुती उपाय पण तुम्ही करू शकता. बघा, ब्रह्मकमळाला फूल येणं म्हणजे ही बागकामाच्या यशाची खूण नव्हे, तर आपण झाडावर दाखवलेला विश्वास, संयम आणि पॉझिटिव्हिटी हे देखील त्याचे एक प्रमाण आहे. त्यामुळे झाडांवर विश्वास ठेवा, झाडावर कृतज्ञता व्यक्त करा आणि असेच भरभरून फुलं येण्यासाठी मी सांगितलेले सगळे उपाय तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुमच्या फ्रेंड्सपर्यंत हा शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, हाईप करायला मात्र विसरू नका आणि
कमेंट करा. धन्यवाद.